शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, आज वीस एप्रिल वार शनिवार. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून काल उशिरा रात्रीपर्यंत आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे अपडेट, ताजे कापसाचे बाजारभाव बघणार आहोत. त्याचबरोबर खास करून सेलू येथून कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी काय ताजी बातमी आलेली आहे ती बातमीसुद्धा आपण बघणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो मित्रांनो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, सद्यस्थितीला कापूस उत्पादक शेतकरी यांची तीव्र नाराजी आहे ते आपण समजू शकतो. बातमी बघू, लगेच भाव बघू. मित मित्रांनो, उत्पादकांची प्रतीक्षा संपली, कापसाचे भाव झाले एकदम कमी, कुणीच घेत नाही, वाढण्याची हमी. मित्रांनो, सेलू काही दिवसापूर्वी प्रति क्विंटल आठ हजार रुपये असणारा कापसाचा भाव साडेसात हजारावर आला आहे. एवढेच नव्हे तर कापूस कमजोर आहे, ओलाव्याचे प्रमाण जास्त आहे असे विविध कारणे सांगून शेतकऱ्यांच्या नरडीचा घोट घेणाऱ्या व्यापाऱ्यांनी दोन दिवसापूर्वी चक्क साडेपाच हजार रुपये प्रति क्विंटल भाव खुल्या बोलीत बोलल्याने शेतकऱ्यांनी जगावे की काय करावे असाच प्रश्न निर्माण झाला आहे. आता भाव वाढण्याच्या आशा मावळल्याने शेतकरी घरातील कापूस बाजार समितीत विकण्यासाठी एक प्रकारे गर्दी करतानाचं चित्र सद्यस्थितीला मिळत आहे. यंदा कापसाचे उत्पादन समाधानकारक झाले नाही. रोगराईमुळे लवकरच कपाशीची उलांगवाडी करावी लागली. एकरी सरासरी चार क्विंटलही कापूस झाला नाही. खर्च मात्र भरमसाठ आला. कापूस, सोयाबीन व चना या सर्वच पिकांनी शेतकऱ्यांना दगा दिला. कर्ज, उधार, उसनवार घेऊन शेतकऱ्यांचा शेतीचा व्यवसाय सुरू आहे. मात्र त्यातही सतत तोटा असल्याने शेतकरी प्रचंड नैराश्यात आहे. शेतकरी कापूस गाड्या घेऊन कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात आल्यावर त्याच्या कापसाची जी काही बोली आहे ती बघून चेहरा करून व्यापाऱ्याकडे पाहतो. व्यापारी आपल्या मनमर्जीने कापसाची बोली बोलतो. साडेसात हजार रुपये भाव सांगितला जात असला तरी तो काही मोजक्याच शेतकऱ्यांना मिळतो. बाकी शेतकऱ्यांना सहा हजार, सात हजार यापेक्षा कमी भाव मिळतो असे चित्र आहे. कापसाच्या भरल्या गाडीतील कापूस पाहून बोली लावली जाते. ती गाडी ज्या व्यापाऱ्याने खरेदी केली त्याच्या जेनिंग प्रोसेसिंगमध्ये गाडी खाली केल्यावर पुन्हा कापूस खराब आहे असे सांगून कारण सांगून शेतकऱ्याचा भाव कमी केला जातो. नगदी चुकारा लागल्यास कटणी घेतली जाते. काही व्यापारी शेतकऱ्यांचे गाऱ्हाणे ऐकून घेऊन त्यातून मार्ग काढतात, पण काहींची मुजोरी मात्र शिरजोर होत आहे. याकडे बाजार समिती प्रशासनाने लक्ष देण्याची गरज आहे. शेतमालाचे पडलेले भाव व वाढत चाललेले जे कर्ज आहे यामुळे शेतकऱ्यांचे एक प्रकारे जगणे कठीण होऊन बसलेले आहे. मित्रांनो, यंदाच्या हंगामात सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीत एक लाख एकोणनव्वद क्विंटल कापसाची आवक. सेलू येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत यावर्षीच्या कापूस हंगामात नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत एक लाख एकोणनव्वद हजार तीनशे शहात्तर क्विंटल एवढी कापसाची खरेदी झाली. त्याची एकूण बाजारभावाने किंमत एकशे तेहतीस कोटी चाळीस लाख पंच्याऐंशी हजार पाचशे नऊ रुपये होते. यापोटी बाजार समितीला शून्य पॉईंट पंच पंचावन्न टक्के सेस व शून्य पॉईंट दहा पैसे.
सुपरविजन फीप्रमाणे गृहीत धरली तर बाजार समितीला शहाऐंशी लाख एकाहत्तर हजार पाचशे पंचावन्न रुपये एवढे उत्पन्न झाले. या व्यतिरिक्त बाजार समितीला वेगवेगळे फायदे झाले. मित्रांनो, वर्धा मध्यम स्टेपल तीनशे पन्नास क्विंटल कापसाची आवक होऊन या ठिकाणी कापसाला सात हजार चारशे पन्नास दर मिळाला. सिंधी सेलू मध्यम स्टेपल एकोणावीसशे पंच्याहत्तर क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे पासष्टपर्यंतचा दर मिळाला. वरोरा खामाडा लोकल कापूस दोनशे सत्याहत्तर क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर हिंगणघाट या ठिकाणी मध्यम स्टेपल कापूस सहा हजार पाचशे क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पाचशे पासष्टपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. अमरावती या ठिकाणी पंच्याहत्तर क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशेपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, देऊळगाव राजा लोकल कापूस तेराशे नव्वद क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे पासष्टचा दर मिळत आहे. तर कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला एकमेव बाजार समिती आहे, सात हजार आठशे पंच्याऐंशी दर मिळताना दिसत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.